नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सीसीआयला हमीभावानं कापूस देण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक दिवस वाट पाहत बसावं लागतं. सीसीआयनं जर कापूस खरेदी केला नाही तर मात्र शेतकऱ्यांवर खुल्या बाजारात कमी भावात विक्री करण्याची वेळ येते. तसंच या काळामध्ये उद्योगांना देखील पुरेसा कापूस मिळत नाही. त्यामुळे सरकारनं सीसीआयच्या माध्यमातून हमीभावानं कापसाची खरेदी न करता शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात कापूस विक्री केल्यानंतर शेतकऱ्यांना जो भाव मिळतो आणि जो हमीभाव आहे त्यामधली फरकाची रक्कम थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी अशी मागणी कापड उद्योगाने केली आहे. कापड उद्योगाचं म्हणणं आहे की शेतकरी सीसीआयच्या खरेदीची आशा लावत अनेक दिवस कापूस मागे ठेवतात. जर सीसीआयनं खरेदी केला तर ठीक, नाहीतर कमी भावामध्ये म्हणजे हमीभावापेक्षा कमी भावात शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये कापूस विकावा लागतो. आता CCI ज्या शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करतं त्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळतो, परंतु जे शेतकरी खुल्या बाजारात कापूस विकतात त्यांना मात्र हमीभावापेक्षा कमी भाव मिळत असतो. त्यामुळे सरकारनं सीसीआयची खरेदी बंद करावी आणि सरसकट जे शेतकरी खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी दरात कापूस विकतील त्या शेतकऱ्यांना बाजारभाव आणि हमीभाव यांच्या फरकाची रक्कम थेट खात्यामध्ये जमा करावी. यामुळे होणार असं की शेतकऱ्यांना आपल्या गरजेप्रमाणे कापसाची विक्री करता येईल आणि उद्योगांना देखील वेळोवेळी पुरेसा कापूस मिळेल आणि अर्थसंकल्पामध्ये सरकारनं याची घोषणा करावी अशी मागणी देखील कापड उद्योगांनी केली आहे. The Confederation of Indian Textile Industry म्हणजे सिटी या संस्थेनं नुकतंच म्हणजेच अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये त्यांनी ही मागणी केली, म्हणजे कापसासाठी भावांतर योजना थेट डीबीटीची योजना लागू करण्याची मागणी केली. तसंच अर्थसंकल्पाकडून कापड उद्योगांना नेमका काय अपेक्षा आहे त्याची देखील मांडणी यावेळी उद्योगाने अर्थमंत्र्यांपुढे केलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की बाजारामध्ये सध्या सीसीआयची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. उद्योगांनी सांगितलं की सध्या बाजारामध्ये जो कापूस येतो त्यापैकी जवळपास 50 ते 70% कापूस CCI खरेदी करतं आणि उरलेला 50 ते 30% कापूस केवळ उद्योगांना मिळतोय. त्यामुळं ज्या अवकेच्या काळामध्ये खरं तर उद्योगांना जास्त कापूस मिळायला पाहिजे होता त्या काळात मिळत नाहीये. उद्योगांनी हे देखील सांगितलं की सध्या आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातल्या बाजारामुळे कापसाचे भाव कमी आहेत आणि निश्चितच शेतकऱ्यांना हमीभाव मिळायला हवा. परंतु दुसरीकडे उद्योगांचा देखील सर्वांनी विचार करणं आवश्यक आहे असं देखील या संघटनेचं म्हणणं आहे. उद्योगांना जर वेळेत कापूस मिळाला नाही आणि जर समजा जास्त भावामध्ये उद्योगावर खरेदीची वेळ आली तर उद्योग देखील आर्थिक अडचणीत येतील असं देखील या उद्योगांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी सरकारला असं सुचवलं की सीसीआयच्या खरेदीसाठी शेतकरी अनेक दिवस वाट पाहत बसलेले असतात, त्यामुळं शेतकऱ्यांचा कापूस बाजारामध्ये येत नाही. तसंच CCI जो कापूस खरेदी करतं तो कापूस नंतरच्या टप्प्यामध्ये हळूहळू गोदामामध्ये ठेवून तो खुल्या बाजारामध्ये CCI विकतं. तोपर्यंत बाजारामध्ये कापसाची कमी पुरवठा होतो आणि यामुळं उद्योगांना कमी कापूस मिळत असतो आणि या सगळ्या कारणांमुळं उद्योगांची एक अडचण निर्माण होते. त्यामुळं सरकारनं सीसीआयची कापूस खरेदी बंद करावी. यातून होणार असं की शेतकरी, जिनिंग उद्योग, सूतगिरणी आणि कापड उद्योग या सगळ्यांची एक अडचण दूर होईल, ती म्हणजे एकतर शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव आवश्यक असतो. जर समजा सरकारनं असं आश्वासन दिलं की तुम्ही खुल्या बाजारामध्ये कापूस विकल्यानंतर तुम्हाला जो भाव मिळेल आणि जो हमी भाव आहे त्याच्यामधला फरक, भाव फरक हा थेट खात्यामध्ये जमा करू, तेव्हा शेतकरी गरज असेल तेव्हा खुल्या बाजारामध्ये कापसाची विक्री करतील. त्यामुळे होईल असं की शेतकरी गरजेप्रमाणे बाजारामध्ये कापसाची विक्री करतील. शेतकऱ्यांना हमी भावानं खरेदीची वाट पाहत बसावे लागणार नाही. उद्योगांना देखील पुरेसा कापूस मिळेल आणि उद्योगांचं चक्र सुरू राहील. यातून सरकारचा देखील खर्च वाचणार असल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. उद्योगांनी असं सांगितलं की CCI कापूस खरेदी करतं, त्यानंतर तो गोदामांमध्ये साठवला जातो आणि नंतर तो खुल्या बाजारामध्ये विक्री केला जातो. यामध्ये सरकारला खर्च देखील येतो. जर समजा सरकारनं DBTची योजना राबवली, म्हणजे थेट भावांतर योजनेप्रमाणे भाव फरक जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा केला तर सरकारचा होणारा खर्च हा कमी होईल. म्हणजेच हमीभावामधला जे काही तफावत आहे ती तफावत फक्त द्यावी लागेल आणि जो साठवणुकीचा खर्च असेल तो खर्च नंतरच्या काळामध्ये येणार नाही. सध्या कच्च्या मालाचे भाव जास्त आहे, त्यामुळे सरकारनं बाजार हस्तक्षेप योजनेतून कच्चा माल स्वस्त मिळण्यासाठी उद्योगांना मदत करावी. तसंच बँका खेळत्या भांडवल सध्या 3 महिन्यांसाठी देतं, तसंच त्याचा व्याजदर देखील जास्त आहे. तर बँकांनी खेळत्या भांडवल किमान 8 महिन्यांसाठी द्यावं आणि त्याचे व्याजदर नाबार्डच्या व्याजदराप्रमाणे ठेवावं अशी मागणी देखील उद्योगांनी अर्थमंत्र्यांकडे केलेली आहे. आता उद्योगांनी जी मागणी केली त्या मागणीवर आपण एवढा का जोर देतोय? कारण शेवटी कापसाचा जो वापर करताय तो कापड उद्योग आहे. त्यामुळे कापड उद्योग वेळोवेळी जे काय मागण्या करतात त्या मागण्याला गांभीर्यानं सरकार घेत असतं. आता अर्थसंकल्पामध्ये त्यांनी कापसासाठी जी काही भावांतर योजना आहे, म्हणजे जी काही भाव फरक योजना आहे ती जाहीर करावी अशी मागणी केलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की CCIची खरेदीच्या नेमकं किती अडचणी असतात. CCIची खरेदी जेव्हा चालू झाली तेव्हा सुरुवातीला नेमका ओलाव्याची अडचण येते, त्यानंतर वेळोवेळी खरेदी केंद्र कमी असतात, मध्येच खरेदी बंद पडते, यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या देखील अडचण होत असते. शेतकऱ्यांना जेव्हा कापूस विकायचा असतो तेव्हा CCI बाजारात नसतं आणि जेव्हा बाजारामध्ये कापूस कमी असतो किंवा शेतकऱ्यांमध्ये कापसाचं प्रमाण कमी होतं तेव्हा CCIची खरेदी सुरू होते. त्यामुळे बहुतांशी शेतकऱ्यांना प्रत्येक हंगामामध्ये CCIच्या खरेदीचा फायदा होत नाही. अपवाद यंदाचं वर्ष ठरतंय आणि हे वर्षसुद्धा अपवाद यासाठी ठरतंय की खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव खूपच कमी आहेत. त्यामुळं जर समजा कापसासाठी भाव फरक योजना सरकारनं जाहीर केली किंवा ती राबवली तर निश्चितच याचा फायदा शेतकऱ्यांना देखील होईल असं देखील उद्योगांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच सरकारनं CCIची हमीभावानं कापूस खरेदी बंद करून कापसासाठी भाव फरक योजना म्हणजेच थेट खात्यामध्ये पैसे जमा करण्याची योजना सुरू करावी का आणि ही योजना यशस्वी होईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.